वाव, किती सुंदर वातावरण पसरलंय आणि संध्याकाळ इतक्यातच पाऊस येऊन गेला. तर बघा ना, हे ढगाचे पुचके काय भारी दिसतंय. वा, इतकं सुंदर, अरे बापरे. आणि बघा ना, सगळीकडे प्रकाश असा पिवळासर असा पडलेला आहे. आणि आता वाजले आहे 7 वाजले. हा व्हिडिओ आहे आदल्या दिवशी संध्याकाळचा. इतकं सुंदर वातावरण, म्हणजे पिवळा पिवळा कलर आणि हे पुंजके ना अतिशय सुंदर दिसत होते. आणि मी अक्काला हाक मारली, अक्काला म्हटलं तू पण बघ. अक्का म्हणते काय ते ढग बघायचे. <laughs> वाव, किती सुंदर फुलं दिसत आहे. पाऊस पडला का मग अशा मस्त कळ्या येत्या. आणि कुकू चालू आहे कोकिळची इकडं मस्त सकाळ सकाळी. आजच पाणी होतं, म्हणजे सकाळी पाणी होतं, जवळजवळ 5:30ला पाणी भरलं आणि बॅटरी घेऊन आले. तर मी असं सगळीकडे चमकून पाहिलं तर इथं गाई बसलेल्या होत्या ना, त्यांचे असे डोळे चमकत होते ना. तर ते बस त्याचा कलर बिलर हे पाहून आहे ना, असं म्हणजे असं हेच वाटायचं, काय बिबट्याच वाटत होतं. तर पण भरलं पाणी, मी पाणी भरून झालं. गाय नाही हे, हे आहे सोमता त्याच्या गाय इथं हे चरायला. मस्त गवत कमी केलं आहे त्यांनी. कसं वाट पाहत बसलंय ग बाई, कसं वाट पाहत बसलंय. हां, किती इकडं हे मोठं मोठं झालं आहे इकडं मका. चला आता हे जे सडायला ठेवलं होतं आता हे अखेर सडून जाईन हे, कारण आता हे खत म्हणून देता येईन असं आहे. आणि आपली सोयाबीन तुम्हाला मी घेऊन जाणार आहे बरं का सोयाबीनमध्ये, पण आता सध्या झालं आहे ते काम, <clears throat> निंदायचं काम झालेलं आहे. आणि इकडं मस्त कोकिळ कुकू चालू आहे बघा. आपले झाडं पावसामुळं, आणि किती बिया आल्या याला, भरपूर. बघा किती नारळ असे पडले आहे, छोटे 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 नारळ घड्या सगळे तुटले ते. इतके नारळ, किती नारळ आले असते हे.
वाऱ्याने पडले का काय पडले काय माहिती, गेले सगळे पडून, एवढेच राहिले, एवढे पडले. किती छोटे छोटे. इथून तिथं पडलेले. किती आरडतोय, कुठे लपलाय ते बी कळत नाही. हां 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 हां, उडाला उडाला. हे उन्हाळ्यामध्ये आणले होते नारळ आणि भरपूर पाणी होतं बरं का, थोडंसं पाणी आहे तर मी सुकायला ठेवले. म्हटलं मस्त खोबरं होऊन जाईल याचं. 3 नारळ असेच ठेवलेले, याच्यातले 2 नारळ होते म्हणजे देवीला ज्यावेळेस मी जाते ना पाया पडायला त्यावेळेस घेऊन गेलेली होती, चांगले होते तेव्हा पाणी मस्त, पण आता हे सुकत चाललेले आहे. आता यांचं खोबरं होईन मस्त, आहे की नाही. तर आता हे याला सोलायचं आहे, पण अजून पूर्ण पाणी सुकत आहे म्हटलं याच्यातलं गेलं आहे पाणी. आता हे फोडून मस्त हे छान सुकून देईन आणि मस्तपैकी खोबरं होऊन जाईल. रविवारची मस्तपैकी बाजारात इतकी कवळी कवळी आणली होती ना ही भेंडी, सॉरी गवार. तर ही गवार अगदी कवळी कवळी बघा, तर इतकी भारी लागते ना खायला, असा एकदा म्हणजे घास तोंडातल्या तोंडात विरघळून जातं. इतकी मस्त कवळी भेटलेली आहे. आणि मला असं वाटतं कसे तोडले असतील एवढे बारीक बारीक, कारण एक गवार तोडायला म्हणजे एक एक करून गवार तोडायची, ती पण कवळी कवळी अलग अलग करून. चला आता म्हणजे ह्याचा अर्थ मी आज गवारची भाजी करणार आहे आणि तेही शेंगदाणे घालून. तर हे शेंगा आहे मला संपल्या शेंगा, आता तसे आहे ना दंडकू काय म्हणतात दांडकं घेऊन फोडायचे आहे, पण आता सध्याला भाजीला पाहिजे म्हणून मग मी काय करते आता हे अशाच फोडणार आहेत. तर बघू आता पाठ कंबर किती वेळ बसून देते, एवढे फोडते मी हाताने. आणि हे बघा, हे आपण मस्तपैकी काय केलं होतं, मी सिमेंट लावलेलं होतं, तर हे असं असं दिसू राहिलेलं आहे अगदी म्हणजे जशी काही नवी फरची टाकल्यासारखं. फार म्हणजे मी म्हणजे हे असं काही हे वेगळं नाही झालेलं, तर हे इथं पण फुटलेलं होतं म्हणून इथं पण लावलं, इथंही लावलं. पण आता हे ज्यावेळेस असं पाणी पडून पडून फरच्या धुवून धुवून पुन्हा निघायला नको हे, तर इथून तिथून असं पूर्ण लावलेलं आहे असं. तर ते वाळलं, मग आता ते त्याला किती दिवस झाले <laughs> मग मी आत्ता दाखवू राहिले तुम्हाला. तर असं दिसतंय. तिकडं पण लावलं होतं, तिकडचं निघालं काही उपयोग नाही, तिकडचं निघालं, पण इकडचं जरा छान वाटतंय. चला आता घेते फोडून, मग काय आता.
अशी फोडणार आहे मी आता. आता किती वेळ लागेल, जवळजवळ अर्धा तास तर लागणारच आहे, है की नाही. तसं वाटतं की असेच फोडू फोडू, आता अगदी संपत आले शेंगदाणे, तर म्हटलं असेच फोडून फोडून करावा की एकदम फोडावा. पाऊण तास झाला आणि अजूनही झाले नाही माझे. आणि अजून पण आणले बरं का मी थोडे, कंटाळा आला आहे मला. चला आता मी ना दूध घेऊन येते. अरे बापरे, यांची तयारी कुठं झाले बाई एकदाची हे करून. आज येणार नुसतं निवडा निवडी फोडाफोडी आणि हे सोलासोली हेच चालू आहे आता. तर आता ही कुठं भाजी बनवून म्हणजे किती मेहनत करावी लागली ही एवढी एक भाजी बनवायला. आणि ती काय अर्धा पाऊण तासामध्ये संपून जाईल, हे की नाही. म्हणजे असं सपोज असं झालं, ही निवडावी लागली, याला किती वेळ द्यावा लागला, तो या अर्धा पाऊण तास. हे शेंगदाणे याच्या 2-3 भाज्या होतील म्हणा, पण यालाही जवळजवळ पाऊण तास 1 तास गेला. आता हे सुद्धा काय करायचं, सोलायचं आणि मग तिथून वाटाघाटी, मग तिथून सर्व ही भाजी मग कधी बनाल तर बनव. तर एका बाईला म्हणजे बाई घरात असते पण मग तिलाही बी भरपूर श्रम असतात की नाही. भाजी तर होईल उशिरा, पण काय लाईट आता तुम्हाला माहीत सकाळचं पाणी, त्याच्यामुळं ही लाईट काय होते लवकर जाते, दिवसभर लाईट नाही राहत, त्याच्यामुळं हे पहिलं वाटून घेते मी आता. आणि मग करता येईल निवांत ही भाजी, त्या काय फोडणी द्यायला. चला आता पाटावर उठाई अक्काच्या तिकडे आहे, तिकडं जा आणि त्याच्यापेक्षा पुन्हा तो वैताग, त्याच्यापेक्षा काय करतात आता मी पटकन मिक्सरवर वाटून घेते. वाटलं आहे पण याच्यात मेन गोष्ट राहिली ती म्हणजे मिरच्या. मिरच्या वाटून घेते याच्यात. दरवेळेस कोरडंच मी काय करत असते, गवारच्या भाजीला हे दळून घेत असते मी, जे आता टाकलं तेवढं बरं का. पण आता मी असं थोडंसं टाकलेलं आहे कारण मी थोडी पातळ भाजी बनवणार आहे. आपली ही पिल्ली कधी आईच झाली कळालं नाही, हिला पिल्लं झाले. आणि मला असं मी अक्काला म्हटलं होतं का गं हिला खरंच पिल्लं होणार आहे का? आई म्हणते नाही का जाड हो राहिलेली आहे. पण काल ती घेऊन आली ना तोंडात पिल्लू, घरामध्ये घेऊन आली ती, नंतर पुन्हा घेऊन गेली ती. पण ती माझ्याकडं नाही, अक्काकडं आली. मी तिच्या अजूनसुद्धा पिल्लं पाहिलेली नाही आहे. ज्यावेळेस ही गरोदर होती त्यावेळेस सगळे चोचले पुरवले मी तिचे, काय काय म्हणून नाही, दूध, दही, आंबट खावं असं वाटलं म्हणून दही, बोंबील, मटण सगळं काय. आता बाळंतण झाली म्हणून मग आता पिल्लांना दूध यावं म्हणून भरपूर खाऊ पिऊ घालते. येतं रोज सकाळी संध्याकाळी. प्लेट भरून दिलं आहे तिला. दही दूध सगळं खाते. तिला म्हटलं भाकरी खायला ये, दमदमीत राहशी. पी पी. आता हिच्या पिल्ला पाहायची मला लई इच्छा झाली. पाया पिलं नाही मी. पी ना ग. अय अय म्हणू गेला बाई निघून. आज काढू उद्या काढू असं करता करता शेवटी आज दिवस उगवला ते गवत काढण्याचा. आणि भरपूर वाढलं होतं, त्याच्यामुळं ते सहज हातामध्ये पण येत होतं आणि सहजरित्या मी काढत होते. पण बारीक बारीक जे गवत होतं ना ते काही येत नव्हतं. मग आता म्हटलं तर काय करावं, मग मी तसंच ठेवून दिलं. म्हटलं आता ते मोठं झाल्यानंतर मग ते काढता येईल. आता खुरप्याने घेतलं ना तरी ते काय होतं, मातीत मिसळलं जातं. आणि शेवटी केनपाट आहे, केनपाट म्हटल्यानंतर त्याला मरणच नाही भाऊ. ते त्याला आहे ना उपटून जरी काढलं ना तरी ते जिवंत होतं असं असं ते गवत आहे. आणि इकडच्या बाजूचं साईडचं अजून भरपूर गवत आहे, अजून पाठीमागचं काढायचं आहे, सगळंच काढायचं. मी आता आहे ना जवळजवळ मला तर महिना लागू दे नाही तर काय आठवडा लागू दे, पण आता हे रोज सकाळी उठल्यावर असं गवत काढणार. म्हणजे कसं सगळं घरातलं आवरण, मग एकीकडं पाणी ठेवीन आणि पाणी जोपर्यंत तापते तोपर्यंत इकडचं गवत काढून होईल, म्हणजे जेवढं होईल तेवढं असं हे रोज करण. म्हणजे बघू आता किती दिवसात होतं. चला निम्म काढलं आहे आणि निम्म आता नंतर काढते, कारण आहे ना आता पाणी पण तापलं असन आणि काढता येईल नंतर. पण पहिलं काय करावं लागेल आता हे पाय इतकं अजून गवत भरपूर गवत आहे. तिकडचं गवत गवत आहे, पण हे जे आहेत ना हे सर्व केनपाट आहे. आणि हे याच्यातलं बारीक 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 आहे बरं का, हे पुन्हा उगणारच आहे, प्रश्नच नाही. आता हे गोळा करून टाकावं लागेल मला, पण आता एकदमच गोळा करते. तर इकडचं आहे ना एवढं काही वाढलं नाही आहे, पण आता फुलं यायला लागले बघा. ही असे फुलं यायला लागलेले आहेत इथं. त्यांनी जे आता आपण जमीन वाट्याने द्यायले तर काय केलं आहे, इकडं मधी मधी गवत तसंच ठेवले. <laughs> कसे करतात ना कामं. आणि हे इकडचं काढलेलं आहे. आता मी चालले बघायला. सकाळी मोटर चालू नव्हती तर मोटर कशी काय बाय, केनपाट कसं वाढलं पुन्हा असं, म्हणजे टाकून ठेवलं ना याच्यात तर केनपाट लगेच असं वाढलं जातं, म्हणजे असं ताजं ताजं लगेच टवटवीत होऊन जातं थोडंसं पाणी भेटलं का.
ते इकडचं मोकळं मोकळं आहे म्हणून काढलं नसन. ते पाऊस येतं ना, पेरल्यानंतर लई उशीर आला ना, त्याच्यामुळं मग इकडचं असं झालं की वाढलंच नाही, म्हणजे उगलंच नसन ते बियाणं. आता दाट दाट झाली, अजून तर शेंगा यायच्या याला. आत्ताशी कुठं फुलं डोकावर राहिलेली आहे, असं झालेलं आहे. चला आता बघते विहिरीला किती पाणी आलं, तुम्हाला दाखवते मी. तर असे पाऊस जरासं वेळेवर नाही झाला आणि हे असं चालू राहतं मधीच. चिमण्या कशा चू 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 करताय. आता हे सगळे ना सुगरण पक्षी असतील बरं का. सुगरण पक्षी पाहते विहिरीत किती. मी गेले, चावल लागली का लगेच उडती. सगळे गेले पा, सगळे सुगरण पक्षी बरं का. इकडची सोयाबीन. हा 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 हा, खोपे बघा. विहिरीचं पाणी अरे सगळं खराब करून टाकले यांनी. हे सुगरण पक्षीची घरटी, सुगरणाची घरटी. आता मी फोटो काढून. तर आपली ही सगळी इकडची सोयाबीन. पाहू बरं आता. चला आता घरी. तर तुम्हाला सोयाबीन दाखवली मी. आता याच्यानंतरचे लॉग कसे होतील तुम्हाला सांगू का? तर जवळजवळ आता माझं हे गवत काढायचं काम 8 दिवस चालू राहणार आहे आणि तर खूप दिवसांनी पडल हा बाकी पुढचा लॉग. आता हे तरी मी सलग टाकले 28 29, पण आता असं नाही होणार. आता काय होईल, डायरेक्ट थोडं थोडे क्लिप करून फक्त गवताचे व्हिडिओ काढीन मी. जमलं तर बघल अंगारकी चतुर्थीचं, शक्यतो मग अंगारकी चतुर्थीचं बघून, नाही तर नाहीच. तर आता तुम्हाला दाखवलं आहे बा, फुलं आले यायला लागलेली आहे. शेंगा पण आलेली आहे बा, एक दोन शेंगा आलेले आहे. आणि आमच्या इथे ना धोत्रेचे ना फुलं खूप आहे, त्याच्यामुळे ना सोमवारी आम्ही मस्तपैकी घेऊन गेलो होतो.
चला मग आजचा व्लॉग इथंच संपवते. कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.